Oh, yes. Yeah. अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील महायुती भाजपचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील आज आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासह दिग्गज नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत उमेदवारी अर्ज दाखल करण्याअगोदर सुजय विखे पाटील यांचे त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने औक्षण करण्यात आले यावेळी खासदार सुजय विखे पाटील आणि महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी माध्यमांशी संवाद

मला पूर्ण खात्री आहे माहितीच्या आज मेळावा होतो या मेळाव्याला कोणती उपयोग आहे आणि कुठेही मंत्र्यांची आपण या प्रकरण आहोत आणि प्राथमिक ठरण आज अर्ज भरण्याची आपल्याला प्रक्रिया पूर्ण करायची आहे राज्याचे मुख्यमंत्री मान्य साहेब शिंदेसाहेब नेते मान्य उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब राष्ट्रवादीचे उपमुख्यमंत्री मान्य अजितदादा इतर मान्यवर उपस्थित आहेत तरी जर प्रत्येक निवडणुकीला अर्ज भरण्याची प्रक्रिया जी असते ती अशी आपण ती माझं सोपस्कर पूर्ण करतो आहोत त्यामुळं त्या सुरुवातीच्या सभेमध्ये कुठंही मृत्यू मार्गदर्शन करतील त्यानंतर एक पुष्कळ सभा होती त्यामध्ये विस्तार आपल्याला पक्षाची देशाच्या धोरणाची आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या विचाराची भूमिका त्या ठिकाणी मांडता येईल खासदार सुजय विखे पाटील यांनी भरघोस काम केले आहेत त्याच्यामध्ये ते मतदान पण मागतात पण ज्या पद्धतीने विखे पाटील फॅमिलीवरतीचे आरोपपत्र पद्यात कसं पाहतो या काही नवीन नाही आहे कारण असं की आमचे वडील खासदार बाळासाहेब विखे पाटील असल्यापासून हे सगळ्या विखे कुटुंबियांना टार्गेट करण्याचं ती काही काही जिल्ह्यामध्ये जिल्ह्यातूनच प्रथा आहे दुर्दैवानं टीका करणाऱ्या करणाऱ्या जनतेला करणाऱ्यांना जनतेने कधीच साथ दिली नेहमीच आपला विश्वास आमच्या पाठीमागे त्यांनी व्यक्त केलेला आहे आणि मी म्हटल्याप्रमाणे इतर एक कायदेशी निवडणूक आहे देशाच्या दृष्टीने तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून आदरणीय मोदी साहेबांना त्या ठिकाणी जनतेने निवडून द्यायचं ठरवलेलं आहे आणि त्यांचा श्रीधार म्हणून डॉक्टर सुजय लोकसभेत जातील याच्याबद्दल काही संधी नाही आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीच्या नेतृत्वाखाली महायुतीची उमेदवारीची जबाबदारी या ठिकाणी पक्षाने मला दिली आणि आज अर्ज भरायचं मुहूर्त निश्चित झाला आहे मला विश्वास आहे की पाच वर्ष जे काही काम मी अहिल्यानगरच्या जनतेसाठी करू शकतो त्याच विकास कामाच्या आधारावर अजून पुढचे पाच वर्ष काम करायची संधी अहिल्यानगरची जनता मला दिला विश्वास मला आहे नाही शेवटी प्रत्येकाने आपलं आपलं मत आणि इच्छा व्यक्त केली होती कुठलाही मतभेद असा नव्हता आज सगळे महायुतीचे पदाधिकारी सगळे आमदार सगळे एकजुटीने एक जुटी दिलाने माझ्या प्रचारामध्ये आहेत आणि त्यामुळे एवढं मोठं संघटन आज माझ्या पाठीमागं उभं आहे आदरणीय प्रधानमंत्र्यांचं राज्यामध्ये मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं काम माझ्या पाठीमागं उभं आहे तर मला विश्वास आहे की परत एकदा देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा शपथ घेतील आणि त्या शपथविधीमध्ये अहिल्यानगरचा खासदार भारतीय जनता पार्टी उपस्थित राहील okay. ऑप्शन केलेला आहे तर कुटुंब कुटुंब सदैव पाठीशी असतो नेहमीच असतो आणि कुटुंबाच्या जोरावरच आपण राजकीय जीवनामध्ये प्रवास करत असतो तर मला विश्वास आहे की कुटुंबाचा आणि आईवडिलांचा आशीर्वाद आजोबांचा आशीर्वाद हे सगळं माझ्या बरोबर आहे जनतेचा आशीर्वाद आहे त्यामुळे उलगी अडचण नाही Provincial School and Junior College. Siksha sanskar Apsanskar Kestap, Day, boarding and Residential School. Facilities: Library, Laboratories, Computer Room, Digital Classrooms, Music, Vocal and Instrumental, Dance, Classical and Western Sports, Indoor and Outdoor. Central Provincial School and Junior College. 38 Vedahari Outer Ring Road, Post Vesa, Nagpur. Our branches at Rameshwari and Vedahari. Contact number: